नियतीचं रूप किती क्रूर असतं याचा प्रत्यय अक्कलकोट तालुक्यातील दुःखद घटनेतून आला आहे. अवघ्या 2 वर्षांच्या मुलीचा वाढदिवस काही तासांवर होता, तेव्हा तिच्या वडिलांचं निधन झालं आणि मुलीच्या वाढदिवसाच्या काही तास आधीच तिच्या वडिलांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली. रेल्वेच्या दुधनी स्थानकात विजेचा जोरदार धक्का लागून रेल्वेतील इलेक्ट्रिकल विभागामध्ये कार्यरत असलेले मनोज कुमार यादव वय 26, मूळ राहणार बिहटा, पाटणा, बिहार यांचा मृत्यू झाला. या घटनेनं संपूर्ण कुटुंबच कोसळून पडलं. मृत्यूची बातमी मिळताच त्यांच्या पत्नी सलोनी यादव यांनीही शॉकमधून स्वतःच्या गळ्यावर काचेनं वार केले. सुदैवाने त्यांच्या वेळेवर उपचार करण्यात आले, त्यामुळे त्यांना गुरुवारी रात्री रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. मनोज कुमार यांच्या पार्थिवावर शुक्रवारी दुपारी 2च्या सुमारास त्यांच्या पाटणा येथील मूळ गावी बिहटा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांना एक लहान मुलगी असून तिचा दुसरा वाढदिवस आज 20 सप्टेंबर रोजी होणार होता, पण वाढदिवस साजरा करण्याऐवजी कुटुंबाला अंत्यसंस्कार करावे लागले. दरम्यान मनोज कुमार यादव यांच्या अपघाती मृत्यूनं संपूर्ण रेल्वे कुटुंब आणि स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.